तर दीड तास झाला, ऑलमोस्ट दीड ते दोन तास झालेत. अजून साड्या सिलेक्शन बाकी आहेत. आणि आम्ही आता निघालोय मंदिरात जाण्यासाठी, डुगू आणि मी. डुगू थोडा इरिटेट झाला because प्रवास करून लगेच लगेच निघतो आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा खूप दिवसांनी नवीन vlog मध्ये. तर आज आपण निघालोय Shirdi साठी, म्हणून आज स्पेशल vlog करतोय आपण. खूप दिवसांनी vlog करतोय, थोडं चुकलं चुकल्यासारखं वाटत होतं, पण बघूया, let see आपली जर्नी कशी होती आता, because सर्व फॅमिली चाललोय आज आणि स्पेशल म्हणजे आपल्यासोबत डुगू आहे, नवीन मेंबर आहे आज, त्यामुळे थोडं स्लो जायचं आहे आणि संध्याकाळ आपण Shirdi त पोहोचून पहिले दर्शन घ्यायचं आहे. तर चला निघूया. हा चालो चालो. पकड पकड. हा. तर मित्रांनो आपण आता आलोय ऑलमोस्ट खोपोलीमध्ये आणि खोपोलीत आता थोडा एक ब्रेक घेतला पेट्रोल पंपवर इथे. आता इथून Shirdi I think अजून दोनशे वीस किलोमीटर आहे आणि डुगू शेठ आमचे फुल झोपतात, मजा करतात ना डुगू. डुगू डुगू इकडे बघ, इकडे बघ, येऊ. सध्या झोपेतच आहे अजून तो, तर त्याला झोपू दे आणि आपण पुढे जाऊया. चाकणपासून पुढे पाच किलोमीटर इथे जेवायला थांबलो होतो. एक नंबर प्रॉपर्टी आहे भाई आणि जेवण पण एक नंबर क्लासिक आहे. आपल्याला आता एकदम तोडून जेवलोय. आता इथून दीडशे किलोमीटर Shirdi राहिलाय, बघूया किती वेळ लागतो ते पोचायला.
काय रडता? सुरात रडतो, सुरात सुरात रडतो.
तर आमच्या जेवणाचा झाला तर डुगूच्या जेवणाचा सोय चालू आहे इथे. आपला गॅसचा पहिल्यांदा उपयोग करतोय ते पण डुगूच्यासाठीच. तर बघूया, फ्लेम बिम तर प्रॉपर आहे.
हा, नमक टेस्ट करा जरा, भरडी टाक.
ओ भाई साहब, आत्ता आठ तासांनी आम्ही जस्ट Shirdi त पोहोचलोय. जस्ट रूम घेतले आता आणि डिसेंट रूम आहे, एवढी काही खास नाही आणि एवढी पण काही वाईट नाही, पण चौदाशे रुपयात सिक्स बेड चांगले भेटलेत आणि आपल्याला फक्त आजची रात्री थांबायचे आहे. त्यात पण आता एक दोन तास दर्शनाला जाते. आता रूममध्ये जातो, फ्रेश होतो आणि मग भेटतो. तर चौदाशे रुपये ती अशी रूम भेटते, सिक्स बेड रूम आहे आणि इथे वॉशरूम आहे. आणि आम्ही आता निघालोय मंदिरात जाण्यासाठी, डुगू आणि मी. डुगू थोडा इरिटेट झाला because प्रवास करून लगेच लगेच निघतो आम्ही, है ना डुगू? तर बघूया दर्शन किती होतं. आता मंदिरात तर मन मोबाईल अलाउड नाही आहे, लॉकर घेऊन ठेवेल आणि डायरेक्ट दर्शन झाल्यानंतरच भेटूया आता.
Three hours later.
Okay, तर मित्रांनो रात्रीचे नऊ वाजले, जस्ट <clears throat> संध्याकाळी साडेसात वाजता दर्शन करून झालं आहे आमचं. आणि त्यानंतर जवळच प्रसादालय पण होतं, तिथंच भोजन करून घेतलं आहे आणि जेवण पण झालं आहे आणि खूप मस्त दर्शन भेटलं. ॲक्च्युली डुगू होता त्यामुळे त्यांनी एक सेपरेट लेन केली होती लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकसाठी, तर आम्हाला त्याचा संधीचा फायदा घेता आला. बाय the way, हा हॉटेल बाहेरनं असा दिसतो, hotel Sai Anand opposite Shirdi police station. तर आताचा प्लॅन असा आहे की जाऊन थोडा रेस्ट करणार आहे, because उद्या सकाळचे पण वेगळे प्लॅन्स आहेत. तर भेटूया उद्या.
The next day.
तर सुप्रभात मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आपला Shirdi मध्ये आणि पूर्ण फॅमिलीसोबत आता आम्ही चाललोय परत बाबांचं मुखदर्शन घ्यायला, because आता गर्दी खूप असणार आहे. तर बघूया किती टाइम लागतोय आणि इथून आता निघायचं येवल्यासाठी सुद्धा. चला, दर्शन झालेलं आहे आणि आज निघतोय मुखदर्शन करून, आज निघतोय आम्ही येवल्यासाठी. तर आपल्या गाडीसाठी सुद्धा आम्ही <clears throat> हार घेतला होता नवीन. हा म्हणजे कसं देवदर्शनाला जिने इथपर्यंत आपल्याला सोबत आणलंय तिच्यासाठी पण थोडं काय केलं पाहिजे ना.
काय माहिती कधी संपणार साड्यांची शॉपिंग. तर दीड तास झाला, ऑलमोस्ट दीड ते दोन तास झालेत. अजून साड्या सिलेक्शन बाकी आहेत आणि मला येत होती झोप. तर ड्राईव्ह पण करायचं आहे because आता इथून परत तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर आपल्याला रिटर्न जायचं आहे. त्यामुळे मी थोडा रेस्ट करून घेतो. त्यांची शॉपिंग चालू राहील, मी रेस्ट करतो. आता फक्त टाईम आणि किलोमीटर बघून घ्या. हे आहेत आपल्या दोन दिवसाचं किलोमीटर्स आणि टाईम. आत्ता आपण पोचलो रात्री एक वाजता. भेटतो उद्या सकाळी आणि डिटेल्समध्ये सांगतो काय काय झालं ते. तर काल रात्री जवळपास एक वाजता Shirdi वरनं आलो आम्ही आणि Shirdi वरनं येता येता म्हणजे आपला जो एक्सप्रेस रोडवर जो घाट लागतो ना, त्या घाटात अचानक आलो- मला असं जाणवलं की ब्रेक फेल झाले. पण लकीली कसं बसं आपण मॅनेज केलं. मी दुसऱ्या दिवशी येऊन गाडी पण चेक केले सकाळ सकाळी, त्यामुळे गाडीचे ब्रेक पण फेल नव्हते. ते घाटात स्लोपमध्ये असल्यामुळे ब्रेक कमी लागत होते, that's it. तर I hope तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल subscribe करायला विसरू नका, व्हिडिओला like करा आणि भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.